Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत घरासमोर जर रुईचे झाड असेल तर काय त्याचे चमत्कारिक फायदे आहेत. चला मग सुरुवात करूया. वृक्षवेलीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपल्याला ऑक्सिजनची प्राप्ती होते. याशिवाय नैसर्गिक दृष्टिकोनातूनही झाडांचे विशेष महत्त्व आहे. वृक्षवेलीशिवाय निसर्गाचे संतुलन टिकू शकत नाही. शास्त्रांनुसार झाडांचे काही धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. काही वृक्षवेलीपासून आपल्याला चमत्कारिक लाभ मिळतात. ही झाडी आपल्याला घराच्या समोर किंवा आसपास असल्याने अनेक फायदे मिळतात. या वृक्षवेलीत सर्वात महत्त्वाचे म्हणजे रुईच्या झाडाचाही समावेश आहे. रुईचे झाड घरासमोर असेल तर खूप ते फायदेशीर आहे. शास्त्रानुसार रुईचे फूल शिवलिंगावर चढवल्यामुळे आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्यप्राप्ती होते. रुईचे झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणे खूप शुभ मानले जाते. रुईचे फुले साधारणपणे पांढरे असतात. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडांचे मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ही चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचे झाड असते त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तीचा परिणाम होत नाही आणि ज्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र याचा वाईट प्रभाव पडत नाही, अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यामुळे स्वामी भक्तांनो, आपल्या जर घरासमोर रुईचं झाड असेल तर घाबरून जाऊ नका, ते आपल्या फायद्यासाठीच आहे. त्याच्यातून आपल्याला खूप सारं चमत्कारिक अनुभव मिळत असतात. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या माहिती ऐकण्यासाठी आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth टाईप करा. धन्यवाद.